नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि या प्लॉटला आज या तारखेत 81 दिवस झालेले आहे. हरभरा जाकी हरभरा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज 80, 81, 85 दिवस झालेले हरभरे आपल्या शेतकरी मित्रांचे असतील शेतकरी मित्रांनो. आणि मला एक कमेंट आलेली आहे की आता 80 दिवस झालेले आहे, आता पट पाणी द्यावं का स्प्रिंकलरचं पाणी द्यावं. पहा शेतकरी मित्रांनो, एक सांगतो की प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन अलग असते आणि आपली जमीन वेगवेगळी असते. एकच जमीन एकच तुकडा राहतो 10 एकराचा 15 एकराचा, त्याच जमिनीत कुठं मुरमाटी, कुठं काळसर, कुठं पांढरी, अशी जमीन असते शेतकरी मित्रांनो आपली. आणि जे हरभरा हे पीक आहे शेतकरी मित्रांनो आपलं, हे कसं आहे, जिथे जास्त ओलावा राहिला की तो हिरवाच राहतो, फुल धरूनच राहतो, तिथं कालावधी जास्त घेतो तो. जशी आपली मोठी भारी जमीन जर असेल तर शेवटपर्यंत भरेपर्यंत ओल पुरते शेतकरी मित्रांनो आणि त्याचा कालावधी 105 ते 110 दिवसापर्यंत आपलं म्हणजे हरभरा सोंगणीस तयार होऊन जातो. पण आता मला कमेंट आली की आता 80, 85 दिवसाचा हरभरा झाला आहे आपला, तर पाणी द्यायचं का? बघा, जर तुमचा हरभरा या अवस्थेत असेल, हिरवाच दिसत असेल तर पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे हिरवा. आणि थोडाफार पिवळसर दिसत असेल आणि शेंड्यावरचे घाटे जर पोचट असेल आणि जमीन उरलेली असेल तर पाणी द्या तुम्ही. कारण की ही आता पिवळा पडलेला आहे, आता ह्या सोंगणीस तर ह्या वायन बा आणि समोरचे शेंड्यावरचे घाटे भरणार नाही तर आपल्या उत्पन्नात घट येईल, तेव्हा पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तर जमीन जास्त उरलेली आहे आणि हिरवत दिसून राहिलं तेव्हा पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे. आता जसा माझा हरभरा आहे बघा, पूर्ण हिरवागार आहे, हिरवागार आहे आणि शेंड्यावरचे घाटे अजूनही हे बघा फुल म्हणजे घाटा रूपांतर होत आहे आणि घाटे पण भरलेले आहे हे बघा, आणि हिरवागार आहे. जशी माझी जमीन वरची माथ्यावरची जमीन, जसं ह्या प्लॉट आहे माथ्यावरची जमीन काळी आहे आणि इकडली आहे ह्या खांब्यापासून इकडं मुरमाटी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर इकडे ह्या मुरमाटी ठिकाणी पाणी द्यायचं आवश्यकता नाही आहे, कारण की इकडे पाणी दिलं इकडला हरभरा चालला जायचा आहे, अशी पोझिशन राहते शेतकरी मित्रांनो. आपण पाणी नाही देऊ शकत, असे ठिके ठिके पडतात. एक सोय जर वावरात असं जर आलं तर आपण पाणी देऊ शकतो.
तर पूर्णच एक कोणता आला आहे बा आणि पूर्ण ज्याला द्यायचं असं करू नका शेतकरी मित्रांनो. असं फार शेतकऱ्यांचं होत असेल जसं माझं झालं आहे. तर इकडं पाण्याची आवश्यकता होती पण इकडे मी पाणीच दिलं नाही, कारण की माल कवर केलेला होता इकडे. तर एक सांगतो, जर आता जर तुम्ही जास्त पाणी दिलं शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलरनं जर जास्त पाणी दिलं, 2 तासाची, 2.5 तासाची, 3.5 तासाची जर पाणी आता या अवस्थेत 80 दिवस 85 दिवस झालेला आहे तुमचा, 80 दिवसात जर तुम्ही जास्त पाणी दिलं तर काय होईल, जास्त पाणी दिल्यानं हरभरा तर झोपेलच, वाढलेला हरभरा आहे पूर्ण झोपेल आणि घामीजन तो. घामीजल्यानंतर काय होईल शेतकरी मित्रांनो, बुरशी येईल. आणि जास्त पाणी दिलं तर मुया, हरभऱ्याच्या मुया ढिल्या होईल. हरभऱ्याच्या मुया जर ढिल्या झाल्या ना शेतकरी मित्रांनो, हे वरचे घाटे जे पिवळे पडतात, हे असे पिवळे पडतात शेतकरी मित्रांनो. घाटे पिवळे पडून गळतात जास्त पाणी म्हणजे, कारण की मुयाले तठावा नाही राहत, याच्यात नुकसान होऊ शकते तुमचं शेतकरी मित्रांनो. म्हणून पाणी द्यायच्या वक्ती 1 ते 1.5 तासशी बस, पेंडकोणी पाणी, जास्त पाणी नाही पाहिजे. तर तुम्ही जर जास्त पाणी दिलं ना तर गेला हरभरा. म्हणजे हरभरा गेला म्हणजे कसा, घाटे शेंड्यावरचे घाटे पिवळे पडतील ना, भरणार नाही ना शेतकरी मित्रांनो, ते पिवळे पडले का. याची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही हरभऱ्याची पाणी देताना. तर पाणी तर द्यास लागते आवश्यकतेनुसार. आवश्यकता जर हरभरा पडली भरण्या अवस्थेत, जर शेवटचं पाणी आवश्यकता पडली हरभऱ्याला तर पाणी तर आवश्यक आहे, नाही तर भरणार कसं. पण पाणी देताना हरभऱ्याची ही काळजी घ्यायला लागते, पाणी किती द्यावं. म्हणजे 2 पाईप एक स्प्रिंकलर, 2 पाईप एक स्प्रिंकलर असे लावा. एका पाईपावर 20 फुटावर स्प्रिंकलर, 20 फुटावर स्प्रिंकलर असे लावू नका शेतकरी मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी मित्र स्प्रिंकलर लावताना एका पाईपावरच स्प्रिंकलर लावतात, नोझल लावतात आणि खूप पाणी देतात, तर त्यांना वाया जाऊ शकते शेतकरी मित्रांनो आपला चना. कारण की या अवस्थेत थोडं पाणी पाहिजे, जास्त पाणी नको. आपले दिवसात संपले ना, आता भरण अवस्था आहे ना, तर भरण अवस्थेलाच पाणी द्या ना, आवश्यकतेनुसारच. आवश्यकता पडली तेव्हाच पाणी द्या, आणि पाण्याची गरजच नाही आहे. प्रत्येकाची जमीन ही वेगळी असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आवश्यकतेनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो, आवश्यकता पडली तेव्हाच पाणी द्या, नाही तर देऊ नका ना. हे आपला हरभरा पहा, ह्या हिरवा गार आहे, ह्या हरभऱ्याला पाण्याची आवश्यकताच नाही आहे. कुठे अवकाळी पाणी आलं असेल त्यांनी पण पाणी नसेल दिलं.
तर घामी जेन हरभरा घाटे पिवळे पडेल आणि मुया ढिला होईल, मग भरण कसा, तिथून जास्त दिवस घेईन ना तो. आपल्याजवळ दिवस कमी आहे. आता सोंगणीकडं हरभरा जाऊन राहिला आपला. 100 दिवसात तर पूर्ण भरून येते आपला हरभरा. हे बघा, हे का पिवळा पडला आहे हरभरा, हे बघा पिवळसर आहे. म्हणून सांगतो मी शेतकरी मित्रांनो, आवश्यकतेनुसार पाणी द्या. आणि जर झोपला असेल, जास्त पाणी झाले असेल ना तुमच्या हरभऱ्याला, तर एक बुरशीनाशकचा फवारा आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, मारा, कारण की वरचे घाटे भरले पाहिजे. जास्त पाणी झालं ना, माझा अनुभव सांगून राहिलो शेतकरी मित्रांनो, जास्त जर स्प्रिंकलरचं पाणी झालं ना, जिथले काही माल पकडला आहे ना, वरचे शेंड्यावरचे घाटे पिवळे पडतील आणि गळतील ते. असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला, पाणी द्या, आवश्यकता पडली तेव्हाच पाणी द्या, नाही तर पाण्याची काहीच गरज नाही. बस दीड दीड तासाची शिप, जास्त नाही, ओलावा. कारण की आता थंडीची लाट येऊन राहिली, थंडी पडून राहिली, तर थंडी नाही भरते आणि तुम्ही पाणी देता भरपूर आणि खार पूर्ण निघून जातो. खार निघाल्यानंतर पुन्हा खार यायला टाईम लागते आणि खार आल्याशिवाय आपला हरभरा भरत नाही शेतकरी मित्रांनो. त्याचं नॅचरल वैशिष्ट्य आहे एक, खार पाहिजे दाणे भराले आपले. मला कमेंट येत होत्या की पाणी द्यायचं का, तर पट पाणी नका देऊ, स्प्रिंकलरनंच द्या, आपल्या जमिनीच्या आवश्यकतेनुसार जर गरज भासली तेव्हाच द्या. आता बघा बघा, एकट दुक्कट फुलं आहे, हिरवा आहे, तर पाणी द्यायची काय आवश्यकता आहे? 80-81 दिवसही झाला तरी फुल दिसून राहिलं तुम्हाला, भरून राहिलं ना, झाडात दम आहे ना, पुरा कस आहे ना झाडातला, तो पुरा कस घेते ना. जसा ह्या हरभरा आहे माझा, पहा एकट दुक्कट फुल दिसते तुम्हाला, तुम्हाला दिसतच असेल, हिरवा गार आहे ह्या. अशी जर कंडिशन असेल तुमच्या हरभऱ्याची तर पाण्याची आवश्यकताच नाही. तसाच भुरकट असेल तर पाणी द्या ना, तसा भुरकट. अशा हरभऱ्यात जर तुम्ही जास्त पाणी दिलं ना शेतकरी मित्रांनो, ह्या पाला पूर्ण सडतो, याला बुरशी येते. म्हणून काळजीपूर्वक पाणी द्या, आवश्यकता पडली तेव्हाच पाणी द्या शेतकरी मित्रांनो. इथले दिवस झाले काय तिथले दिवस झाले का पाणी द्यावं लागते, फवारणी करावं लागते, नाही. प्रत्येकाचं वातावरण वेगळं आहे, प्रत्येकाची Soyabin म्हणजे हरभऱ्याची ठेवण वेगळी आहे, पोझिशन वेगळी आहे. गरज पडली तेव्हाच द्यावं लागते शेतकरी मित्रांनो, अन्यथा नाही.
कारण की प्रत्येकाचा Soyabin म्हणजे चना इथला वाढत नाही आणि प्रत्येकाचाच हरभरा इथले दिवस झाले की वल कमी पडत नाही, वल शेवटपर्यंत पुरत नाही, असं काही नसते शेतकरी मित्रांनो. प्रत्येक जमिनीचा वलताचा पाण्याचा फरक पडतो, फवारणीचा फरक पडतो, वातावरणाचा फरक पडतो, कुठं अवकाळी पाण्याचा फरक पडतो, किती दिवसाचा झाला आहे, काय झाला आहे, इथला तर फरक पडतोच. कारण की त्याचा दिवसास मेंटेन करते शेतकरी मित्रांनो, कारण कालावधीही महत्त्वाचा असतो, पण जमीनही महत्त्वाची असते शेतकरी मित्रांनो. आता मी जे हे माहिती सांगितली हे बरोबर आहे चुकीचं आहे, तुम्हीही ॲनालिसिस करा शेतकरी मित्रांनो, तुम्हीही दोघा तिघाला विचारा, नंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करजा शेतकरी मित्रांनो. असं म्हणतो बा मी, जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे आता, कारण की आता आपला हरभरा सोंगणीकडं जात आहे, दिवसेंदिवस कमी होत आहे, आपले दिवसच नाही आहे, दिवस नाही आहे तर मग जास्त पाणी देऊन काय फायदा, माल थोडी येणार आहे त्याला, माल नाही भरणार आहे ना. समोर टेम्परेचर आहे, थंडी थोडी आहे. आता हे 8-10 दिवस थंडी राहणार, नंतर टेम्परेचर वाढलं की ॲटोमॅटिक वल कमी होऊन वल किती वेळ राहणार मग, दिवस संपले, जिचे जास्त वल आहे दिवस संपले तो हिरवाच राहीन, घाटे भरणार नाही, पोचट राहणार आहे तो. कारण की टेम्परेचरमध्ये कसं असते, घाटे नाही भरत, फुल तर येईन पण घाटेच नाही धरत त्या फुलाले, पोचट घाटे राहीन, पूर्ण पोचट आणि हिरवागार दिसन, वल भरपूर दिसन, असा हरभरा राहतो मग तो शेतकरी मित्रांनो. तडणही आवश्यक आहे हरभऱ्या पिकाला, तडणही आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, ह्या पिवळा आला आहे. अशा हरभऱ्याला जर पाणी दिलं ना तुम्ही तर 1.5 तासाची शिप देऊन द्या तुम्ही अशा हरभऱ्याला, जास्त नाही, पेंडकुनी पाणी बस, हरभरा भरून येईल. असं जरुरी नाही का मुळापर्यंतच पोचलं पाहिजे. हे आपले हरभऱ्याचे खोडं, हे डांगे गिंगे याच्यातूनही पाणी ऑब्झर्व करते कमी पडलं तर. तर आवश्यकतेनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाला आवश्यकता पडलीच तेव्हाच पाणी द्या. 80-85 दिवस झालेले असेल, कारण की दिवस कमी आहे ना. आता काय माझ्या हरभऱ्याला 81 दिवस कमी पूर्ण कंप्लीट झाली या प्लॉटला. आता राहिलेच किती, 20 दिवस. 20 दिवसात 100 दिवसात पहा तुम्हाला पूर्ण अर्धवावर पिवळं दिसेल इथून 20 दिवसानं.
20 दिवसांनी पा किती, आताच पा पिवळं किती, हे इथं ठिकाणी पडलं आहे बघा. ह्या प्लॉट आताच पा. आणि माल 70-75% माल कवर झालेला आहे आपला. आता माथ्यावरही हिरवागार आहे, फुल आहे आपल्या हरभऱ्याला. तर आवश्यकतेनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो, आवश्यकता पडली तेव्हाच पाणी द्या, नाही तर पाण्याची काही गरज नाही. कमी पाण्याचं पीक आहे हे. सांगा बा, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 80-85 दिवस असताना पाणी दिलं काय, काय अवस्था होती, नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इकडे समोर जसं जसं गेलं ना, हे बघा हे समोर फुलच फुल आहे. हे बघा हाय फुल, हे बघा हे आता हे फुल आहे, ह्या फुलातनी पाणी आवश्यकता आहे का? नाही आहे आवश्यकता, येऊ द्या ना, ह्याच ओलीतनी भरते ना तो. आवश्यकतेनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो, आवश्यकता पडली तेव्हाच, नाहीतर विनाकारण इथल्या मोठ्या वाढलेल्या हरभऱ्यामध्ये पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे. मुरमाटी जमीन असेल तर पाणी कमी पडू शकते, भारी जमिनीमध्ये पाणी कमी पडू नाही शकत शेतकरी मित्रांनो, कारण की जमीन ओल खूप खोल जाते. ओल म्हणजे मुई, हरभऱ्याची मुई खूप खोल जातात काळ्या जमिनीमध्ये, तर तो हिरवाच राहतो. हे बघा जसं मी इथं पट पाणी दिलेलं होतं, हे बघा इथं कमी पाणी पडलं होतं आणि पट पाणी दिलं होतं. हे बघा फुल आले आणि इकडे माल धरला होता. हे असे घाटे पिवळे पडतात, हे बघा जास्त पाण्यानं, हे बघा, हे बघा जास्त जर पाणी झालं ना, हे असे घाटे पिवळे पडतात. हे बघा हे शेंड्यावरचे एक दोन घाटे पिवळे, असे किती घाटे पिवळे पडतील. तर आवश्यकतेनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो, गरज भासली तेव्हाच पाणी द्या, नाही तर काही आवश्यकता नाही आहे. आता आपला हरभरा सोंगणीकडे येऊन राहिला. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.